shabdastambhnews चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पुण्यात काही दिवसापासून गाड्या फोडण्याच्या तक्रारी येत आहे. वडगाव शेरी परिसरात पुन्हा वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. या वाहनांची तोडफोड करणाऱ्या विरुद्ध चंदन नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. पाहत रहा shabdastambhnews.
मी नाही माहिती, नवीन पब्लिक तोंडाला बांधले.
त्याच्यानंतर तुम्ही नेल्यानंतर त्यांनी हो.
ह्यो पण नाही. हो हाच आहे, हो हाच ओळखीचा एवढाच. बरं ठीक आहे. हो हो हाच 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 ह्योच ह्योच ह्योच.
सगळे मात लावले मांडे. ह्यो कोण आहे पण व्हाईट शर्ट वाला?
आता ते तेच सांगू शकते ना ज्याने मारण त्याला.
तो त्यांची काच बी फोडली गाडीची.
अरे तिकडे फोर व्हीलरचे काढ काच फोडले. ते नाही, आमची गाडी आतमध्ये आहे, पण बाहेर दुसऱ्यांची पण गाडी आहे ना. काच काय स्वस्त येतात काय?
फोर व्हीलरचं पण फोर व्हीलर.